श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सगळ्यांचे मोदक वगैरे करून झाले की नाही? आपल्या बाप्पाला मोदक खाऊ घालून झाले की नाही? असं नक्कीच झाले असतील. रोज एक एक नवीन प्रकारचे मोदक तुम्ही ट्राय करत असले यात काही शंकाच नाही. खीर, मोदक, शिरा आणि बाकीचं काय आणि काय. मग मी काय म्हटलं, आज जराशी वेळ झाला होता स्वयंपाकाला आणि गणपती बाप्पाची आरती पण करायची होती. मग म्हटलं आता नारळ फोडून मग त्याचं सारण करून मग सगळं करून का नाही मोदक करायला वेळ होणार. मग मी काय आयडिया केली माहिती आहे काय, घरामध्ये तूप, रवा, साखर सगळंच होतं, गूळ वगैरे सगळं होतं. मी म्हटलं आता चला दरवेळी शिरा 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 करण्यापेक्षा का नाही आपण त्याच शिऱ्याचं मोदक करूया. कुणाला तरी घाई गडबड असतील, मैत्रिणी असत्या, आपल्या नोकरीवाल्या असत्यात, घाई गडबडीत दमून बिमून घरी येतात, त्यांना असं का नाही उकडीचं, तळणीचं, गव्हाच्या पिठाचं असं मोदक करायला त्यांनाच नाही जमणार नाही, म्हणजे त्यांना वेळ मिळणार नाही हो. करतील कधीतरी, पण कधीतरी वेळ मिळणार नाही. म्हणून म्हटलं आपण हे शेअर करूया, म्हणजे कोणतरी घाई गडबडीत बनवतील, त्यांना मोदक केल्याचं बी समाधान मिळेल आणि जरा झटपट पण होतील. म्हणून म्हटलं चला आपण हे जरा बघूया कोणाला आवडते काय. तर मैत्रिणींनो, मी मस्तपैकी का नाही रवा असा खरपूस भाजून घेतला तुपावर काय, आणि मग गुळाचं पाणी करायचं, छानपैकी उकळल्यावर का नाही त्याच्यामध्ये रवा शिजवून घ्यायचा. रट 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 रवा शिजवला का नाही मग गार करून घ्यायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला आवडते तसं तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकताय. मग शिरा शिजवून झाल्यावर का नाही थंड करून घ्यायचा. थंड करून झालं का नाही तो शिरा सगळा काढून का नाही मळून घ्यायचा चांगला. आणि मळून झाल्यावर का नाही आपल्याकडे मोदकाचा साचा असतोय का नाही, त्या मोदकाच्या साच्याला तूप लावून घ्यायचं. त्याच्यामध्ये काय तुम्हाला काजू बदाम मनुके टाकायचं असतील तर टाकायचं. आणि का नाही भरपूर त्यात शिरा भरून का नाही त्याचे छान छान गोल गोल असे मोदक करून घ्यायचे. छान होतात बरं काही मोदक, आणि चवीलासुद्धा छान लागतात आणि झटपट दहा मिनिटात म्हणजे तयार. तर मैत्रिणींनो, कुणाला अशी घाई गडबड असेल, कुणाला वेळ मिळत नसेल तर त्यांनी हे मोदक कनी नक्कीच ट्राय करा. लोकं म्हणतील हे काय शिराच आहे की शिरा खाल्ल्यासारखं, पण शिरा जरा असं वेगळ्या पद्धतीनं होतोय हो. म्हणजे त्याचे मोदक ते मोदक होतात आणि शिरा म्हणजे शिरा होतोय, होय का नाही? तुम्हाला काय वाटते बरं? आणि आपण हे केलेला प्रयत्न का नाही बाप्पाला नक्कीच आवडेल. तुम्हाला काय वाटते बरं? आणि मग मी असं एकावर एक एकावर एक असं का नाही छानपैकी मोदक सगळं करून घेतले. पण काय झालं माहिती आहे काय, पहिले चार मोदक जरा चांगले केलो आणि नंतर मग माझ्या मुली आल्या, आई मी पण करतो मी पण करतो, मला पण दाबायचा आहे शिरा, मला पण दाबायचा आहे. मग त्यांनी का नाही एक चार पाच मोदक केले. ते का नाही जरा मी म्हटलं असू द्यात, आता लहान आहेत करतात तर करू द्यात, बाप्पाला त्यांचंसुद्धा मान्यच असणार, म्हणून त्यांना करायला दिलं. तर त्यांनी केलं तर काय झालं, त्यांचं जरासं फुटल्यासारखं झालं. मग मी काय ते मोडलं नाही, म्हटलं पहिल्यांदा केल्यात तर असू देत म्हटलं, त्यांना त्यांचं तर कोण कौतुक करणार. म्हणताना हे बघा शेवटचे एक दोन तीन मोदक आहेत का नाही ते जरासं फुटल्यासारखं झालं, ते माझ्या मुलींनी केलेले आहेत. पण त्यांचा पहिला प्रयत्न म्हणजे छानच म्हणायचा. आणि बाप्पाला काय सगळे समानच. मग असं नैवेद्य वगैरे दाखवला, आरती केली, सगळ्यांनी आशीर्वाद वगैरे घेतला आणि झाले.